दिशेने हे सुद्धा निघालेले आहेत. बोला, काय म्हणताय?
आरक्षणासाठी आम्ही घरून निघालो 20 तारखेला. आम्ही मुंबईला जाणार. आरक्षण घेतल्याशिवाय घरी वापस येणार नाही. आरक्षण हे आम्हाला सरसकट कुणबी म्हणून प्रमाणपत्र मिळाले पाहिजेत. आरक्षण असं 8 दिवसासाठी, 2 महिन्यासाठी याच्यासाठी लागणार नाही. आम्हाला हे आरक्षण आमच्या शैक्षणिक पात्रतेसाठी कुठं बी आम्हाला 100 मार्क पडले आम्ही घरी आहेत, शेती करतो. आणि 80 मार्कावाले नोकरी आहेत. जर येडे शिकित असताल तर शहाण्याने काय करायचे, ते काय करून प्रगती काय करणार येडे.
नाही, परंतु सरकार म्हणते की आम्ही आरक्षण देतोय, आरक्षणासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, फक्त थोडासा वेळ द्यावा.
पण आरक्षण कशासाठी लागतंय? मागासवर्गीय लोक. आता आम्ही पाटील समाज आणि देशमुख समाजच मागासवर्गीय झालोत आणि हे मागासवर्गीय लोक मोठे झालेत. ज्याला आरक्षण लागतंय त्याला आरक्षण आता सध्या नाही. ज्याला आरक्षण लागतंय त्याला आरक्षण नाही, ज्याला आरक्षण आहे त्याला आरक्षणाची गरज नाही.
नाही, परंतु सरकार आरक्षण देतो, देणार नाही असं म्हणतच नाही, देतोय, पण आम्हाला थोडा वेळ द्या असं म्हणते.
पण कधी वेळ किती दिवस द्यायचा?
आम्ही
किती दिवस झाला?
साहेब
8 दिवस दिले, 15 दिवस दिले, एका महिन्याची मुद्दत दिली,
या पुढे, या पुढे, पुढे, या पुढे.
एका महिन्याची मुदत दिली.
कुठून आले तुम्ही सांगा मला आधी.
आम्ही पाथरी तालुका, परभणी जिल्हा, वडी गाव आमचं.
बरं, काय म्हणता बोला आता.
सरकारला 4-5 महिने झाला आम्ही वेळ दिलाय, तरी बी नुसतं चाल ढकल करायले सरकार.
आम्ही 5 महिने वेळ दिलाय.
हा, जरांगे साहेबानं एकदा नाही तर 3-4 वेळ झालं, 2-2 1-1 महिन्याचा वेळ दिला आहे त्यांना,
मुख्यमंत्री एका दिवसात बदलतो येतो.
बर,
तरी बी आम्हाला नुसतं हो हो म्हणायले तर आणि आरक्षण काही देईनच.
मग आता तुम्ही मुंबईला चाललात, मुंबईत आंदोलन करणार आहेत, तर या आंदोलनातून आरक्षण मिळेल असं वाटतं?
मिळेल असं वाटतंय. सरकार आम्हाला देईल.
मिळालंच पाहिजे.
नाही दिलं तर आम्ही तिथंच राहणार. 6 महिने आंदोलन केलं तरी आरक्षण घेऊनच घरी जाणार.